सर नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. अगदी छान.
आपण तब्बल 2 वर्षांनी भेटतोय असं वाटतंय मला.
2 वर्षांनी नाही, ऑगस्ट मध्ये भेटलेलो आहे आपण.
मग गेल्या ऑगस्टमध्ये, म्हणजे वर्ष होत आलं.
हो, ऑगस्ट 24 ला. हो, छान आहे.
बाकी कसे आहेत सगळे? सगळ्यांना विचारलं म्हणून सांगा. काय हो, बरे असाच?
अगदी सांगणार हो.
काय म्हणताय बाकी, मजेत?
मस्त मजेत.
चला जाऊया आपण.
हो.
तर मंडळी आम्ही आहोत आता कणकवलीमध्ये आणि हॉटेल कालवण म्हणून आहे जिथे जेवायला आलोय. हॅलो, काय बरा?
एकदम मस्त म्हणजे
कधी इलास?
आठवण काढली आणि समोर एकदम मस्त.
<laughs> बाकी काय मजेत?
कसं आहे?
जेवायला आलोय, चल जेवायला.
मी पण जेवायला चाललो.
चलो, कंपनी मिल गई, ये लवकर. तर हॉटेल कालवण फुल आहे एकदम. आतल्या बाजूला गेलो फुल गर्दी, बाहेर फुल गर्दी. आता एक टेबल रिकामं झालंय. शाकाहारी थाळी छान असते ना इकडची. तर दादाने मागवलेली सौंदाळे थाळी आणि त्याची आली आहे श्वेताची व्हेज थाळी बाकी आणि माझं कोळंबी भात.
हे छोटे छोटे आहे.
ओके, श्वेताची ही व्हेज थाळी. हॅलो हॅलो, हा ओके, छान वाटलं भेटून, thank you.
घेऊ काय?
या जेवायला. <laughs> Thank you, काळजी घ्या.
हे अनेक येत राहत ना.
जेव घ्या. दुबईवरून आले आहेत आपले Goshta Kokanatli परिवारातील सदस्य. सगळ्यांना भेटून छान वाटलं. मग काय वाटतं, काय म्हणताय कोकण बरा कोकण?
मस्त मजा. अरे आम्हाला आवडतं म्हणून पहिलं कोकणला पळतो आम्ही.
तर यंदा भात लावणी माणसा होई येतालाच.
माझ्याने होईल का?
ओके, छान वाटलं भेटून, thank you thank you thank you.
पण आपण नेहमी असं.
सगळ्यांना शुभ सकाळ. माझ्या बायकोने आज सकाळीच इथे घातलंय सँडविचचं दुकान. Good morning Shweta.
Good morning.
बाईल माझी झाली नाही आणि माका न्यारी देतं. माझी आंघोळ पांघोळ झालेली आहे. हे उकडलेला बटाटा आणि मसाला मिक्स केलाय घरचा मालवणी, आणि थोडंसं मीठ, थोडंसं लिंबू.
मीठ मीठ, थोडंसं लिंबू, लिंबू,
ओके, आणि इथेही तिने पुदिना आणि मिरचीची तिखट चटणी.
पुदिना, मिरची, कोथिंबीर, बारीक शेव आणि लिंबू.
बरं, एवढं सगळं आहे काय?
हम्म.
आणि ही चटणी खूप छान करते श्वेता, माझी आणि माझ्या सगळ्या मित्रांची फेवरेट चटणी आहे. आणि हे स्टफिंगसाठी टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, उकडलेलं बीट, गाजर, चिरलेलं काकडी. आता हे सगळं एकत्र करून ती माझ्यासाठी सकाळचा नाश्ता करते आणि मला, माझ्या आईला, पप्पांना, घरातल्या सगळ्यांना, दादा वहिनीपासून. दादा वहिनी खाल्लंय का आपल्या हातचं?
आपण ठाण्याला गेलेलो ना, बंद केला ठाण्यात पण.
हां, सो त्यांना पण श्वेताच्या हातचं हे सँडविच खूप आवडतं. कधी इलाज तर देईन असं मी नाही म्हणू शकत, कारण ह्यासाठी खूप तयारी करायला लागते आदल्या दिवशी.
ओके मंडळी, तर स्टफिंग रेडी झालेली आहे आणि आता हा पीस ह्याच्यावर जाणार, हा ब्रेड, आणि ह्याला चटणी आणि अमूल बटर लावलेलं आहे. आणि आम्ही तव्यावरच शेकवतो सँडविच, खूप छान लागतो ते साच्यात शेकवण्यापेक्षा सँडविचच्या. शेकला पण छान जातो आणि खायला पण मस्त कुरकुरीत होतो, कुरकुरीत.
कुरकुरीत तो कुरकुरीत.
तर अशा पद्धतीने हे पहिले दोन सँडविच मला आणि ताईला, बाकी आई पप्पा संध्याकाळी येले तर त्यांच्यासाठी पण करून ठेवलेलं आहे तयारी. आता पप्पा त्यांचं काम करतायत आणि आई आणि दादा मिरच्या सुकत घालतायत. मी काजूची ऑर्डर होती ती मला कंप्लीट करणं गरजेचं होतं, सो त्यासाठी मी जिथून काजू आणतो तिथून काजू घेऊन आलो आहे. ते आता पॅकिंग करायला बसेन आणि मग कुरिअरसाठी निघेन.
आणि ज्या लोकांना वाटतं अनिकेत टाइमपास करतो आई बाप्पांना कामाला लावून, तर प्लीज प्रत्यक्षात येऊन बघा ना की किती कामं असतात ते.
<laughs> जाऊ दे गो
असं नाही, नेहमीच हे तर मी खूप आधीपासून, लग्नाच्या आधीपासून बघत आली आहे. तू आई बाप्पांना कामाला लावतोस, तू फोन धरून असतोस. फोन नाही धरला तर तुम्हाला दिसणार कसं की बाकीचे काय करतायत, अनिकेत काय करतोय.
बाई, एक म्हण करणाऱ्याचे हात धरता येते पण बोलणाऱ्याचा तोंड धरू शकत नाही.
बोलल्याशिवाय कळत पण नाही ना, त्यामुळे कधी कधी सांगावं लागतं.
चालायचं.
आणि ज्यांना ज्यांना वाटतं मी खूप खडूस आहे, मी खूप बोलते, मला खूप ॲटिट्यूड आहे, तर असं नाही आहे. मी खूप जास्त स्पष्ट वक्ती आहे, हाच थोडा फरक आहे.
<laughs> ओके चल आता हे आवरूया आणि पुढची कामं करूया. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आत्ता श्वेता जे काय म्हणाली त्याबद्दल एवढंच सांगेन की खरंच ती रागिष्ट नाही. बऱ्याच अशा कमेंट होतात की अरे किती ॲटिट्यूड आहे, तू कसं बोलतोस, ती कसं बोलते. तर प्रत्येकामध्ये फरक असतो. मला स्पष्ट कधी बोलता येत नाही, ती खूप स्पष्ट वक्ता आहे सुरुवातीपासून. जे काही असेल ते बेधडक तोंडावर, मग ती विचार नाही करत समोरच्या काय वाटाकोया. ती तिचं बरोबर आहे ना तर ती अजिबात ऐकत नाही, तिचं चुकीचं असेल तर ती स्वतःहून समोरून माफी मागायची तयारीसुद्धा ठेवते. असे वेगवेगळ्या स्वभावाची माणसं असतात. सो आपण कालपासून हा ब्लॉग चालू केलेला. काल मी पूजा आणि शिरीष रेड सॉईल स्टोरीज यांना भेटायला गेलेलो. शिरीषला बरं नव्हतं, त्याचं थोडंसं हॉस्पिटलचं मेडिकलचं चालू होतं. आता काय ते तुम्हाला पूजा शिरीषने सांगितलं असेल, मूतखडो बारीकसं झालो असं काहीतरी होतं. होय, बारीक बारीक पाऊस आलाय आणि आमच्या आईने मिरच्या सुकत घातल्या आहेत. दादा आहे बरोबर, त्यामुळे काही टेन्शन नाही. मला इथली कामं आवरायची होती, त्यामुळे मला तिथे जाता नाही आलं. माझं एवढं सगळं आवरलं की मी तिकडे जाईन. आणि कालचं जेवण खूप छान होतं यार हॉटेल कालवणमधलं. कधी गेलात नक्की कणकवली बस डेपोच्या समोर जे हॉटेल आहे तिथे तुम्ही जाऊ शकता. आता मी न्याहारी करते. वातावरण सगळं हिरवंगार झालं आहे. आम्ही अजून काही भात पेरलेलं नाही. यावेळी आपण हरकुळात शेती नाही करत आहोत, यावेळी आपण फक्त आचिरण्यात शेती करतोय. कारण आई पप्पांना खूप थकायला होतं, आईचे पाय तितके असे पहिल्यासारखे राहिले नाहीत, त्यामुळे दमतेच ती आता. आणि खरी गोष्ट आहे यार, तिला का त्रास द्यायचा आहे. सो मी यावेळी सांगितलं की आपण हरकुळात नको करूया, मामाचे 2 कोपरे भाजलेले आहेत तिथे आपण शेती करूया, कारण हरकुळात भाजावळ पण यंदा करूक गावली नाही. पप्पांनी घराचं काम घेतलेलं त्यामुळे त्यांना जमलं नाही आणि मी मसाल्यात होतो त्यामुळे मला जमलं नाही. मग भाजावळ नाही झाली तर तरवा कसा पेरणार, म्हणून आपण यावेळी हरकुळात न करता आचिरण्यात करतोय आमच्यापुरता. पण तुमका तांदूळ जसे मी दरवर्षी देतोय तसे मी खैसून तरी गावठी घरचे तांदूळ कोणाचे कोणी ना कोणी केलेले तुमच्यापर्यंत पोहोचवतले. बाकी मसाल्यासाठी अजून पण ऑर्डर येतात, पण माहीत नाही आता हा काय करेल त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. मारूया गप्पा अजून आपण, पण त्याआधी नाश्ता करू घ्या. मंडळी तर एक आणि हा 2 हे रेडी झालेत, हा तिसरा रेडी होतोय. आता ह्याला कटिंग करून छान सर्व करेल माझी लाडू आणि मग मी तो खातले आणि कामाक लागतले. सँडविचची गाडी होती काय तुझी आधी? सँडविच म्हणजे गाडी होती काय?
नाही, आम्ही घरी सुट्टीला वगैरे मी ताईकडून शिकले. आधी ताई बनवायची आमच्याकडे, नंतर मग मी बनवायला लागले.
हे काय
चटणी.
एवढीच?
हो, कारण का तेवढीच आहे.
अरे यार तर मंडळी ड्रेस कोड चेंज केलंय, शेतीचे कपडे घातले, पेट्रोल आणले 2 लिटर. पप्पांसाठी काल कणकवलीतनं 2 बरमोडे घेतलेले. आणि फोंड्यातनं सोमवारचा बाजार होता, सो बाजारातनं बाहेर पडलो आणि जोरात पाऊस आला. सो घराच्या जवळ होतो म्हणून पटकन.
तुम्ही बाजारातून आलात?
हां
भाज्या आणायच्या होत्या मला.
ही जागा काल कणकवलीतनं काय घेतलं मग?
काय होतं त्याला पालेभाज्या होत्या तरी बरोबर आहे.
पालेभाज्या नाही आल्यात फोंड्यात पण.
स्वतःला मटन चिकन पाहिजे ते बरोबर खाता, बायकोला साधी पालेभाजी आणून द्यायला होत नाही. 20 रुपयाची येते माझी भाजी.
मग खा मटन चिकन, कोणी नाही सांगले ना, नदीत मॉप मासवा काय नाही.
1000 रुपयाचं मटन खायला काय वाटत नाही, 20 रुपयाची भाजी आणायला त्रास होतो त्या माणसाला.
हो
काय बोलायचं, घोर कलयुग.
करत जा, वाटते एक लाख, वाटते एक लाख.
मी घरातच आहे.
तर पप्पांचा फोन आला अचानक आणि म्हणाले की अरे लाकडं सुकलेली ती जर कापायला लागतील, यंदा लाकडं पण फोडल्यानी नाहीत. सो उम्याला फोन केला, उम्या बोलला मी येतो, तू फक्त पेट्रोल घेऊन ये, लाकडं कापून देतो. आता पाऊस आला म्हणून मी इथे येऊन थांबलोय, पाऊस थांबला किंवा हरकुळात जाईल आणि मग बाकी शेती म्हणजे शेतीच्या आधीची जी कामं पेंडिंग आहेत ती तरी होतात का बघूया. आयला हिंमत करून बाहेर पडलंय तर जोरातच दिलो. आता तेलीवाडीजवळ थांबलोय, जिथे आपण लास्ट टाइम क्रिकेटचे सामने आयोजिले होते तिथे. आणि आता हे बरमोडे मी इथे शेडखाली उभं राहून सुकवतोय आणि पेट्रोल द्यायचा. दादा काय रस्त्यात दिसणार होता तो काही दिसलोच नाही. काय करू पावसात तुझं वैत्य नितळा, पण पाऊस पडता तर हा जोरात.
तर मंडळी भिजत भिजत पोचले फायनली मी हरकुळात, वरचीवाडीत इलय. उम्याला न्यायचं होतं, आता उम्या कुठे आहे ते बघायला लागेल. त्याला फोन करतो. बाकीची सगळी पोरं नदीवर पोहायला गेलीत. नागेशच्या पप्पांनी काय केल्याने? ओ तुम्ही माका फोन करणार होता तर का आला? हा, तुम्ही माका दोन गोष्टींसाठी फोन करणार होतास. पहिला तर राधानगरी जाऊक आणि दुसरा मासे तुमच्या हातचे कधी? काय काका नो तुम्ही? वा, मिले नदीवर जाऊन. आता काय काय करता?
आता घरी.
उमा काय काकी आमची ढोरा चरवता हसते कशी बघता. काका नो काय बरा? अच्छा, किती रे गाई घालतास?
नको ती.
कोणची निघाली? ती कोणची निघाली? ओके, तर तो समोर बघताय तो शिंगोबाचा डोंगर आहे आणि त्याच्या समोरच आमच्या हे गावचं तलाव. हे नदीचं तोंड आहे, इथून पुढे तलाव सुरू होतो. नदीचं जे पाणी आहे ते सगळं येऊन तलावाला भेटलं की तलाव भरतं आणि पूर्ण मग नदी आणि तलाव एकत्र होऊन जातात. इथे ही मोकळी जागा असते. मोठा हेवी रेनफॉल असेल तर हे संपूर्ण पाण्याखाली असतं. जेव्हा पाणी आटतं तेव्हा मग इथे जे चराव रुजलेले असते तिथे ही अशी गुरेढोरं चरायला येतात. पूर्वी इथपर्यंत शेती व्हायची, इथे नाही व्हायची, थोडं वरच्या साईडला व्हायची. हे पाण्याखालीच असेल कदाचित. यांचं काय मन भागेल असं वाटत नाही. हा
ए तू, अरे तुम्ही हात
ओके, तर पोरांचं सगळ्यांचं पोहून झालंय आणि आता आम्ही निघालोय पुन्हा एकदा वरती जायला. उम्याने फोन केलेला, तो बोलला की माझं झालं की मी कॉल करतो. तोपर्यंत वरच्या वाडीत थांबतो आणि मग उम्याला घेऊन वरती मोहळात जाते आमच्याकडे. ओके, तर उम्या त्याची मशीन घेऊन आलाय सुकलेली झाडं कापायला आणि आता आपण घराजवळ पोचतोय. उम्या, काय होता जेवण आज?
जेवण होता टोमॅटोचं सार.
टोमॅटोचा सार, वा.
टोमॅटो सार आणि भात.
एवढं भात खाऊन पण जाड कसं होत नाही माका आधी कमाल वाटतं. पोट नाही काय नाही.
भात आवडीचं, भाकरी बिकरी नाही एवढी आवड.
ते कामं पण तेवढी करतस रे, म्हणून त्या पोट नाही. तर आई पप्पांनी ते मिरच्या सुकत घातल्या आहेत, अजून नाही, म्हणजे आणलेले तेव्हा तर शापच होले होते. ठीक आहेत.
हॅलो उमा भाई आले आपले.
ये रे बाबा महाराजा, ये जरा ये.
हा भाई, हा चाय करा. आपल्या झाडा भारी आहे ना.
पप्पाने दादा नदीतले मासे पकडून आणले आणि वा
मग हे काय हो? असले पडले माझ्या हातान हातान जमाना आहे, हातान जमाना आहे.
डेंजर. हा खेकड्याचं कालवण करूया उद्या. बरं जगती देऊ.
नक्की आले नाही रात्री नाऊल नाऊल घालायची उमा.
तर जोरात वारा सुटलाय आणि इथे एक हा पाण्याचा ढग आलाय आणि सूर्य ह्या साईडला आहे. मग आता तो पावसाच्या ढगांमुळे लपलाय. भीती वाटते यार, एवढी मिरची खूप नुकसान होईल. कमी नाही, 100 किलोचा माल आहे. काय करता काय माहिती. पंढरी काकाचं तर वर इलो पण यांना हय वय करूची यार. फणस बघा किती आहेत अजून झाडाला आमच्या, पण सगळे वरच. हे पावसात असे कुसतात आणि मग पडतात. तर हे जे मिडलचं झाड बघता हे सागाचं झाड आहे आणि या तिन्ही झाडांवर वीज कोसळलेली आणि तिन्ही झाडं एकत्र मेली. त्यामुळे आता पप्पा उमेशला घेऊन आलेत, उम्याला घेऊन आलेत. त्याला झाड कापायला सांगतायत, पण झाड खूप उंच आहे आणि बॅक साईडला तिकडे तारा आहेत, राईट साईडला तार आहेत, या साईडला घर आहे आणि या साईडला ह्यांचं वय केलेली आहे. त्यामुळे कुठेही पडलं तरी नुकसान होणं पॉसिबिलिटी आहे. तर बघूया उम्या काय करतो. सावकाश. ओके, तर आता पप्पांनी आणि मी मिळून सगळ्या मिरच्या भरल्या आणि आता या बिया बिया आहेत त्या जरा साफ करतात. त्यानंतर ही बारदन आहे ज्यांना घडी मारून घरात घ्यावं लागेल, कारण आता शापच पाऊस भरलो, कुठेच ऊन नाही.
सावकाश. ओके, तर उमेने प्लॅन चेंज केला. 19 फुटापर्यंत त्याला झाड हवा होता, त्याच्यावरचा आता तो तेवढा उरला कुठे पाडतोय ते बघायला मजा येईल. दादा पण आलाय. Let see हा काय करतोय. जाळपोळ संघटना, मच्छर जावते म्हणून. ओके, उमेने आता या झाडाला इथे खाच मारून घेतलाय आणि आता बॅक साईडने तो बोललाय आवाज द्या. सावकाश रे बाबा. उम्या! ओके, आता उम्याने वरती जाऊन तिकडे रश्शी बांधली आहे आणि खाली दादा आणि पप्पा रश्शीने ते झाड त्या साईडला ओढण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून ह्या साईडला इथे पडून घरावर किंवा त्यांच्या टॉयलेटवर अजून तारांवर येऊ नये. बोला गणपती बाप्पा मोरया. तर जेवून आलोय आणि आता पुन्हा एकदा राहिलेलं काम पूर्ण करतोय. आता पहिला सागवण आहे ती काढून फेकतील, फेकतील म्हणजे काढून तोडून ठेवतील, त्यानंतर बाजूचा हेळायचा, मग झालं आजचं काम. आता विकास काका आलाय मत्तीला. वाढ.
ओके, संध्याकाळचे 6 वाजत आले आहेत. उम्याची मशीन मी घेतली आहे आणि उम्या येतोय. काम पूर्ण झालंय. वातावरण एकदम थंड आहे, पाऊस नसला तरी. आणि झालं, आजच्या दिवसाची मजुरी इथे समाप्त झाली.
आणि गुळी आता पाकिट माझ्या ओमच्या गुळी येतो.
ओमीचो ओमीचो तो पचनावर असतात ते.
हा. हा.
ही घे, गोड नाही हा.
पण उशिरा गोबळ हो बाबा, बंगला कालू का माझ्या खावत नाही बाय.
तुमका होई हो, ते नाही काय त्यांका ऍसिडिटी करतात.
वाय नको जेवा भाऊजी.
जे बाय, मी माझीच कमी करते, तू माझ्यात घालानी काय या. ओके मंडळी, तर आता मी नागेशच्या आईकडनं निघालोय, म्हणजे आतेकडनं निघालोय वरची वाडीतनं. आणि त्या साईडला एक पक्षी मस्त पाण्यात आंघोळ करतोय. I hope दिसत असेल, चिऱ्यांच्या इथे बघा. आणि आता घरात जातोय. दादा आज संध्याकाळी निघतोय. आई पप्पा अजून पण ते बारीक सारीक काम करत होते. मी उम्याला सोडायला आलेलो, त्याची मशीन वगैरे होती. आता इथून मी घरी चाललो आहे. राजवीर आणि श्वेता एकटे आहेत, कारण कामवाली ताई 5:30 नंतर घरी जाते. सो त्यानंतर ते दोघे एकटेच असतात. आणि त्या दरम्यान जर राजवीरला भूक वगैरे लागली तर त्याला चमच्या वाटीने दूध पाजणं, मग ते बाकीच्या गोष्टी तिला एकटीला जमत नाही, म्हणून वेळेपुतर घरात पोचणं गरजेचं. आत्ताचा हा व्लॉग मी इथेच थांबवतो आहे. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात. तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.